कधी खत कमी, कधी पाणी जास्त, कधी रोग येतो, कधी हवामान उलटं जातं. हे शेतीचं गणित की सीबीएसईचा पेपर? योग्य सल्ला कुठं मिळतो हो? बंड्या, पिकाचा ताण जास्त की तुझा?
दोघांचाही साहेब. शेतात, घरी, बाजारात कुठेही शांतता नाही. तू अजूनही अंदाजावर शेती करतोयस?
काय करणार साहेब, सल्ल्यासाठी वेळ, वेळेसाठी गाव, गावासाठी गाडी. शेतीचं काम की प्रवासाची योजना. बंड्या, Mahavistaar A I app download कर. रोजचं अचूक पिकनिहाय मार्गदर्शन मिळतं. खरंच कामाचं आहे का, की जागा खाणार? अफ, हे शेतकऱ्यांसाठीच खास बनलेलं आहे. हा अंदाज नाही, डेटावर आधारित सल्ला. झालं, डाउनलोड केलं. आता पाहू काय आहे यामध्ये. नोंदणी सोपी आहे, फक्त फार्मर आयडी टाक. अरे वा, अगदी पाण्यात भिजवलेल्या पोहेसारखं सोपं. मी तर समजलो होतो कागदपत्रांचा पसारा. <laughs> अरे वा, हे तर जबरदस्त आहे, सगळं एका जागी. आता गावात मीच डिजिटल टॉपर होणार. बायकोलाही सांगेन, तुझा नवरा आता स्मार्ट शेतकरी झालाय. आधुनिक शेती हवी असेल तर तंत्रज्ञानाशी मैत्री करावी लागते आणि मैत्री करायची असेल तर Mahavistaar AI डाउनलोड करा. मेहनतीला जोड महाविस्तारची.